नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज पत्रिकेतल्या दहाव्या स्थानाकडे जाऊ. हेही एक केंद्रस्थान. या स्थानाला कर्मस्थान असं म्हणतात, या स्थानाला पितृस्थान असं म्हणतात. या स्थानावरनं तुम्ही जो नोकरी किंवा व्यवसाय करता त्याचा अभ्यास पत्रिकेतल्या या दहाव्या स्थानावर केला जातो. ज्या वडिलांच्या पोटी तुम्ही जन्म घेता त्या वडिलांचाही विचार पत्रिकेतल्या दहाव्या स्थानावरनं केला जातो. म्हणून याला कर्मस्थान आणि पितृस्थान असं दोन्ही म्हटलं जातं. एखाद्या व्यक्तीचा व्यवसायाचा दर्जा कसा असेल, तो कुठला व्यवसाय करेल, त्याला व्यावसायिक जीवनामध्ये कितपत यश येईल आणि नोकरीमध्ये नोकरीचा दर्जा कसा असेल, अधिकाराचा असेल का नसेल, नोकरीमध्ये त्याला कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागेल, नोकरीमध्ये त्याची प्रगती कशी होईल, त्याला कितपत यश मिळेल, कधी नोकरी मिळेल, कधी व्यवसाय सुरू होईल, या सर्व गोष्टींचा अत्यंत बारकाईनं अभ्यास करायचा झाला तर आपल्याला पत्रिकेतलं दहावं स्थान तपासावं लागतं. या स्थानालाच मुळात कर्मस्थान असं म्हटलंय, त्यामुळे कर्माचा विचार केला जातो. आपल्या जीवनात कर्माचा भाग म्हणजे नोकरी किंवा व्यवसायाचा भाग हा महत्त्वाचा राहतो, कारण याच्यावरूनच आपला उदरनिर्वाह चालत असतो. पण या स्थानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे असं नक्की मी म्हणेन. काही विशिष्ट ग्रहस्थिती पत्रिकेतल्या दहाव्या स्थानामध्ये असेल तर माणूस अत्यंत उच्च पदाला जातो, हातनं खूप मोठी कर्तबगारीची कामं होतात. सर्वसाधारणपणे नेतृत्व गुणाला विकसित करणारं हे स्थान आहे असं मी नक्की म्हणेन. या स्थानावरनं तुमच्या व्यवसायाचा दर्जा आणि कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही नोकरी करू शकता किंवा व्यवसाय करू शकता हे तपासलं जातं. नोकरीमधले असे विसंख्य प्रकार आहेत, तसे व्यवसायाचे असंख्य प्रकार आहेत. मार्केटिंग, विक्री आपण त्याला म्हणू, त्याच्यामध्ये यश काही जणांना मिळतं. असं वाटतं की अरे याच्यासाठीच हे जन्मलेत. पत्रिकेतलं दशम स्थान त्याला फार अनुकूल असतं. काही वेळा व्यक्ती स्वतःच्या जीवावर, कर्तबगारीवर अनेक मोठे उद्योग व्यवसाय उभा करू करतो. त्या उद्योग व्यवसायामध्ये तो खूप लोकांना संधी देतो, लोकांना मोठं करतो. ते एक विशिष्ट स्थान जे पत्रिकेतलं दहावं स्थान आहे ते याला कारणीभूत ठरतं असं नक्की म्हणेन मी. तिथं असलेली रास आणि तिथं असलेल्या काही ग्रहांचा वावर त्या माणसाला अतिशय पुढे नेतात, त्याचा कर्माचा भाग अतिशय मोठा होऊन जातो. या स्थानाला केंद्रस्थान असे म्हणतात. पहिलं, चौथं, सातवं आणि दहावं हे केंद्रस्थान याच्यासाठी आहे, कारण या स्थानावरनं जीवनाकडे बघण्याचा तुमचा व्यावसायिक दृष्टिकोन कसा असू शकतो, व्यावहारिक दृष्टिकोन कसा असतो हे तपासलं जातं. कर्मस्थान बळकट केलं तर माणसाला संधी मिळते. संधी मिळाल्यानंतर त्याचं यशात रूपांतर करणं, यशस्वी होणं हे पत्रिकेतल्या दहाव्या स्थानावर बघितलं जातं. कर्मस्थानाचा विचार करताना मी नक्की असं म्हणेन की प्रत्येक व्यक्तीनं आपला नोकरी व्यवसायाचा विचार करताना आपल्याला कशामध्ये यश मिळू शकतं हे पत्रिकेतल्या त्या दहाव्या स्थानाचा विचार करून नक्की तपासावं.
जरूर सांगेन मी. कारण काय होतं की काही व्यक्ती मार्केटिंगसाठी जन्मालेले असतात, अतिशय छान मार्केटिंग करतात. काही माणसांना ॲडमिनिस्ट्रेशन खूप चांगलं जमतं, नियोजनामध्ये ते खूप अत्यंत वाकबगार असतात असं मी म्हणेन. काही वेळा काही माणसं फिरतीचा जॉब करतात, खूप फिरतात, त्यांना आवडतं नवीन नवीन लोकांना भेटणं, नवीन नवीन ओळखी करणं, प्रदेश बघणं, ही आवड मुळात असावी लागते. आणि त्याला अनुसरून तुम्हाला जर नोकरी मिळाली, तसा तुमचा व्यवसाय आले असेल तर ते काम मनापासून करता. मी असं म्हणेन की एखादं काम तुम्ही मनापासून केव्हा करता, जेव्हा तुम्हाला ते ते काम आवडलेलं असतं, ते तुमचा छंदही असतो, पण ते ते काम छान करता, दोन्ही होतं. तुम्ही त्यात चार पैसे मिळवता आणि तुम्हाला असं वाटत नाही की मी काम करतोय, असं वाटतं की जसं जणू काय मी छंद जोपासतोय. व्यवसायाच्या बाबतीत पण मी नक्की म्हणेन की काही व्यवसाय हे तुमच्या पत्रिकेतच असावे लागतात, हे तपासताना पत्रिकेतलं दहावं स्थान तपासावं असं नक्की म्हणेन मी. कर्मस्थानाचा विचार करताना आपण तिथं असलेली ग्रहस्थिती, तिथं असलेली रास आणि त्यांचा प्रभाव कसा पडतो मी नक्की समजावून सांगेन. या स्थानाचा विचार करूनच आपली नोकरी निवडावी हा सल्ला मी देईन. तसंच व्यवसायाची सुरुवात करताना, व्यवसाय वाढवताना या स्थानाचा जरूर विचार करा. पत्रिकेतल्या या कर्मस्थानाबद्दल मी पुढं खूप काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. या गोष्टी तुम्हाला तुमच्या व्यवसायाला किंवा नोकरीला पुढं जाण्याला मदत करतील. तुर्तास इतकं, धन्यवाद.